नावाला दादा पालकमंत्री, पडद्याआड dhananjay munde कारभार हाकलणार. दादा फक्त नावाला डीएमच, बीडचा कारभारी जबरी गॉटमेट. मंडळी, संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. बीड जिल्ह्याला नवीन पालकमंत्री तर मिळाला, पण आता चर्चा मात्र बीडचा शाडू पालकमंत्री हे अजितदादा आहेत. पडद्यामागून जे काय होणार आहे ते डीएमच करणार अशी आता चर्चा होऊ लागल्यात.
ajit pawar आणि dhananjay munde हे सारखेच आहेत.
फक्त नावाला इकडे ajit pawar पालकमंत्री पदाला राहणार आणि सगळा कारभार dhananjay munde.
खरं तर मस्साजोगच्या प्रकरणामुळे dhananjay munde यांचं पालकमंत्रीपद हुकलेलं आहे. परंतु जेव्हा मस्साजोगचं प्रकरण हे कुठेतरी शांत होईल, लोकांचा विसर पडेल, तेव्हा मात्र dhananjay mundeंना ajit pawar काहीतरी गेम करणार का? अजित पवारांना पुन्हा पालकमंत्री ते करणार का? कारण अजित पवारांनी अजून देखील कॅबिनेट मंत्रिपदापासून dhananjay munde यांचा राजीनामा घेतलेला नाही. ते म्हणतात, जोपर्यंत dhananjay munde यांचं कुठेही नाव येत नाही तोपर्यंत मी dhananjay munde यांचा राजीनामा घेणार नाही. कारण dhananjay munde यांच्यावरती असलेला विश्वास हा ajit pawar गमावू शकत नाहीत. परंतु आता याच चर्चेला जास्त उधाण आलं आहे, कारण लोक म्हणतात बीडचा शाडू पालकमंत्री हे ajit pawar, तर पडद्यामागून डीएमच सर्व हाकलणार का, अशा आता चर्चा सुरू होत आहेत. तर या चर्चेला उत्तर अजित पवारांनी कसं दिलं ते तुम्ही पहा.
मंत्री बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर आता नवीन विषय आलेला आहे की तुम्ही शाडो पालकमंत्री हे dhananjay munde असतील म्हणून, आणि त्यामुळे तुम्ही लवकर
आपण अजित पवारला किती वर्ष ओळखता?
खूप वर्ष.
खूप वर्ष.
जसं कळतं तसं.
ajit pawar तसा वागून पुढं म्हणजे कसा वागतो?
नाही, माझा प्रश्न नाही, लोकांचं असं म्हणणं आहे.
लोकांचं काय म्हणणं आहे आता तिथं मी गेल्यावर कळेल ना लोकांना.
आता मात्र महाराष्ट्रामध्ये पसरलेल्या ह्या वाल्मिक कराडचं जाळं आणि त्यांनी केलेल्या हा महाराष्ट्रभर गुंडांच्या टोळ्या आता ajit pawar ह्या बीडमधून संपवणार का? कारण वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचं जास्त काही अंतर नाही. मग आता इथे नेमकं पडद्यामागून हे पालकमंत्री चालणार की ajit pawar थेट जनतेत राहून पालकमंत्री चालवणार? तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका.